रिसोड नगराध्यक्ष पदासाठी भाजप व महायुतीचे भगवानराव दादा क्षीरसागर यांचा मोठ्या उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल. रिसोड नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता भाजप शिवसेना मित्रपक्ष युतीचे उमेदवार भगवानराव क्षीरसागर यांचा उमेदवारी अर्ज शिवसेना भाजपा मित्रपक्ष दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आला. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय खासदार मंत्री अनंतराव देशमुख व शिवसेनेच्या नेत्या तथा विधान परिषदेच्या आमदार भावनाताई गवळी, भाजपचे अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप भाऊसाहेब धोत्रे, रिसोड मालेगाव विधानसभा भाजपाचे निवडणूक प्रमुख तथा युवा नेते नकुलदादा देशमुख, भाजप शिवसेना पक्षातील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भाजप पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी अनुभवी आणि ज्येष्ठ नेते भगवानराव क्षीरसागर यांचा त्यांनी आज भव्य शक्ती प्रदर्शन टाळून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान सकाळपासूनच नगरपालिकेच्या प्रांगणासह परिसरात महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांसह चाहत्यांची मोठी गर्दी उसळली होती. मात्र ढोल ताशांचा गजर करण्यात आला नव्हता, तर रॅलीही काढण्यात आली नसून सुद्धा संपूर्ण परिसरात, शहरात परिसरात उत्साहाचं वातावरण शक्ती प्रदर्शन पेक्षाही मोठे निर्माण झाल्याचं दिसून येत होते. प्रतिनिधी रामाकृष्ण कोकाटे, रिसोड वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.